या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जुन्नर तालुक्यातील श्रीक्षेत्र धामणखेल या ठिकाणी माघ पौर्णिमेनिमित्त हजारो भाविकांनी खंडोबाचं दर्शन घेतले. सकाळी नऊ वाजता हारतुरे भव्य मिरवणूक संपन्न होऊन भाविकांनी रांगेत दर्शन घेण्यास सुरुवात केली. जुन्नर, खेड, आंबेगाव, पारनेर, अकोले यांसह विविध भागातील भाविक या ठिकाणी देवदर्शनासाठी उपस्थित होते. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार अशा जयघोषात भाविकांनी दर्शन घेतलंय. भाविकांना खंडोबाचं दर्शन घेता यावं म्हणून ट्रस्टच्या वतीनं उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, धामणखेल.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.